अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर स्वामींची जी काही 5 इंच मूर्ती आपल्याकडे मिळते, 3 इंच, ती आशीर्वाद मुद्रेमध्ये आहे आणि बऱ्याचशाच ताईंनी ती ऑर्डर केली. कोणाला नवीन कार गाडीमध्ये ठेवायची आहे, कोणाला आपल्या घरामध्ये अभिषेक नित्य करायचा आहे, कोणाला भेट द्यायची आहे, असं बऱ्याचशाच बुकिंग आज झालेलं आहे. तर त्यांची आज लाईव्ह मंत्रपुष्पांजली आणि स्वामी समर्थ महाराजांची छानशी पूजा सुद्धा झालेली आहे. तुम्हाला बघायला मिळतील की कोणत्या साईजमध्ये आणि मूर्त्या कशा आहेत. आणि मूर्ती आवडत असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल कुणी करू नका. मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला ह्या मूर्त्या अगदी घर बसल्या खेड्यापाड्यात, भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा आपल्याकडे कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. तर स्वामींच्या सुंदर आणि गोड अशा मूर्त्या आहेत, तर तुम्हाला आज बघायला भेटतील. पॅकिंगचं कामच चालू आहे. मंत्रपुष्पांजली झाली, पूजा झाली आणि स्वामी सगळ्या ताईंकडे जाणार आहेत. हे बघा, स्वामींच्या आणि गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या खूप गोड आणि छान आहेत बरं का. आता ही 3 इंचामध्ये स्वामींची मूर्ती आहे, बरोबर 3 इंच स्वामींची मूर्ती आहे. आता ह्याचं कोटिंग किती सुंदर आहे बघा. त्याच्यामध्ये हे 2 कलर कॉम्बिनेशन आहेत, एक असा आहे म्हणजे क्रीम कलर आहे आणि एक तुम्हाला व्हाईटमध्ये बघायला मिळतो आणि थोडासा एक फेंट क्रीम कलर आहे. तर हे 3 कोटिंगमध्ये तुम्हाला स्वामींच्या मूर्त्या बघायला मिळतात. त्याचबरोबर बघा, जे व्हाईट कोटिंग आहे त्याच्यामध्ये स्वामींची ही 5 इंच मूर्ती आहे. सुंदर अशी स्वामींची 5 इंच मूर्ती आहे. तुम्हाला अगदी जी मूर्ती आवडती तुम्ही ती घेऊ शकता, कारण हे दोन्ही साईजमध्ये बघा उपलब्ध आहे. तर हे पाठीमागच्यांचा कलर तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला जो कलर स्वामींचा आवडतोय त्या कलरमध्ये तुम्ही बुक करा. तर बघा, हा असा एक कलर आहे, त्याच्यामध्ये थोडासा हा फेंट कलर आहे आणि हा व्हाईट कलर आहे. आणि ह्याला अभिषेक चालतो, कलर किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम या मूर्तीला येणार नाही. नित्य अभिषेक केला तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही, कलर जाणार नाही, आहे तसा राहणार किंवा त्याचं कोटिंग सुद्धा छान राहणार आहे स्वामींच्या. त्याचबरोबर बघा बाप्पांच्या मूर्ती. आता हे मोदकवाले तुम्ही बाप्पा बऱ्याचदा व्हिडिओमध्ये बघताय आणि या मोदकवाल्या बाप्पांचं खूप जास्त बुकिंग चालू आहे, कारण लहान मुलांना हे बाप्पा आवडतात. अगदी आपल्या मनाला सुद्धा हे बाप्पा बघून प्रसन्न वाटतं. गोड असे बाप्पा आहेत. तर हातामध्ये बघा किती क्यूट असा मोदक घेतलाय बाप्पांनी आणि काम बघू शकता तुम्ही किती कोरीव काम आहे बाप्पांचं, वरती शेंडी आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या बाप्पांच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हे बाप्पांचं मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता, खूप कोरीव रेखीव आणि सगळं बुकिंगच्या आहेत बरं का. पॅकिंगचं काम आपलं चालू आहे बाप्पांच्या मूर्त्यांचं. ज्या ज्या ताईंना ह्या बाप्पांच्या मूर्त्या हव्या आहेत त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप गोड आणि सुंदर अशा ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. तर हे बाप्पा ज्या ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. खूप सुंदर गोड अशा ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत बरं का. ज्या ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि ह्या गोडशा बाप्पांच्या मूर्त्या बुक करायच्या आहेत. तर बघा, हे पॅकिंगचं काम सुद्धा आपलं अशा प्रकारे चालू आहे बाप्पांचं आणि स्वामींचं. तर हे पॅकिंग जे जे आज मंत्रपुष्पांजली झाली त्यांचं आज बुकिंग होतं, त्यांचं पॅकिंग चालू झालेलं आहे. कारण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना स्वामींचा अभिषेक करायचा असतो, नित्यसेवा. तर गाडीतच ठेवायला काय, तुम्ही तुमच्या घरात सुद्धा स्वामींची मूर्ती ठेवू शकता.
कारमध्ये ठेवली तरी सुद्धा चालते किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा ठेवण्यासाठी खूप सुंदर आणि गोड मूर्ती आहे बरं का. 5 इंच आहे ही, जड आहे, भरीव आहे आणि कोरीव आहे. स्वामींची 5 इंच आशीर्वाद मुद्रेमध्ये ही मूर्ती आहे. तर सर्वांची विधिवत आपण पूजा केलेली आहे, मंत्रपुष्पांजली केलेली आहे, त्यासोबत हे मोदकवाले बाप्पा. तर असं हे पूजाचं साहित्य आपलं तुम्हाला घरपोच मिळतं. घर बसल्या ह्या मूर्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या बाप्पांच्या मूर्त्या हव्या असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज करताना तुमचा ॲड्रेस, पिनकोड टाका, जेणेकरून तुम्हाला बुकिंग लवकर करता येईल आणि कुरिअर तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. ॲड्रेस डिटेल्समध्ये टाकायचा आहे. तर बघा किती गोड दिसत आहेत हे गणपती बाप्पा आहेत मोदकवाले, त्याचबरोबर हे लोडवाले स्वामी माऊली आहेत. तर हे बघा सगळ्यांची पूजा झालेली आहे, गंध वगैरे लावून बाप्पा अगदी मनापासून मोदक घेऊन बसलेत आणि खाली असा उंदीर म्हणजे मूषक आहे. सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी माऊली ताईंकडे चाललेत. जेव्हा जेव्हा मूर्त्यांचं बुकिंग येतं तेव्हा तेव्हा नवीन स्वामीकरी सेवेकरीच असतात आणि काही काही ताई खूप वर्षापासून एखाद्या मूर्तीची सेवा करतात आणि त्याचा कलर गेलेला असतो किंवा खंडित झालेली असते, काहीतरी झालेलं असतं, म्हणून त्यांना ती मूर्ती पाण्यामध्ये विसर्जन करून दुसरी घ्यायची असते. तर त्या ताईंचं सुद्धा बुकिंग असतं आणि एक मनाला आनंद होतो की नवीन सेवेकरी तयार होत आहेत. तर ह्या जुन्या मूर्त्या ज्या असतात त्यांचा कलर गेला आहे किंवा थोडाफार डॅमेज झाली तर तुम्ही ती दहीभात घ्यायचा, पांढऱ्या कपड्यात तुम्ही ते मूर्ती गुंडाळायची, थोडीशी साखर ठेवून तुम्ही नदीमध्ये ह्या मूर्त्या विधिवत विसर्जित करू शकता आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही करू शकता. तसंच हे बाप्पाचे जे तुम्ही बाप्पा जे बघताय ते पूजेमध्येच ठेवावं असं गरजेचं नाही आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही ठेवू शकता. कारण हे बाप्पा जे आहेत ते लहान मुलांना आवडतात आणि आपल्याला सुद्धा असं मनाला असं एक गोड वाटतं. किंवा ज्या ताईंना संतान प्राप्ती नाही आहे, बाळ आजपर्यंत झालं नाही, त्या ताईसुद्धा ही बाप्पांची मूर्ती घेतात आणि ह्यांचे भाव खूप गोड आहेत. प्रत्येकाला असं बाप्पासारखं बाळ मिळावं असं आम्ही प्रार्थना करते नेहमीच. तर हे गोड असे बाप्पा आहेत, ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर हे बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या ऑर्डर करा. तर ऑर्डर करण्यासाठी खाली बुकिंग नंबर आहे, त्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही गोडशा बाप्पांच्या मूर्त्या आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या ऑर्डर करू शकता. तर हे बघा पॅकिंगचं काम चालू आहे बाप्पांचं. शुभम काय चाललंय, झोप आली का? हे बघा पॅकिंग, दिवसभर पॅकिंग चालू असतं बरं का. हे बॉक्स बघा, स्वामींचे आणि बाप्पांचं पॅकिंग चालू झालेलं आहे. ज्या ज्या ताईंचे बुकिंग आहे त्यांना उद्या आज डिस्पॅच होईल. तुम्हाला एक 2-3 दिवसामध्ये बाप्पांच्या आणि स्वामींच्या मूर्त्या घरपोच मिळतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ.